जानकीजीवनस्मरण जय जय राम पार्वती पते हर हर महादेव पुंडलीक वरदा हरी विठ्ठल. श्री अनंत कोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज सच्चिदानंद सद्गुरू श्री ब्रह्मचैतन्य महाराज की जय. श्री महाराजांच्या सेवेमध्ये आपण दासबोधाची उजळणी पाहताना काल गुरुलक्षण समास सुरू केला. सद्गुरूंची प्राप्ती, सद्गुरूंसाठी तळमळ, सद्गुरूंची आवश्यकता, सद्गुरू प्राप्त झाल्यानंतर आपलं काय कर्तव्य आहे, असे सर्व विषय या समासामध्ये आहेत. केवळ सद्गुरू कसे असतात एवढं समर्थ सांगत नाहीत. समासाची सुरुवात त्यांनी आपल्याला सावध करून केली की कोण सद्गुरू असत नाही. आपल्याला ज्या मार्गावरून जायचं आहे त्या मार्गाबद्दल नीट जाणून घेण्याच्या आधी कोणता आपला मार्ग नाही हे सुद्धा नीट जाणून घेणं आवश्यक आहे. सद्गुरू कोण नाही हे सांगून झाल्यानंतर सद्गुरू कोण असतं तेही समर्थांनी अगदी स्पष्टपणे सांगितलं. जीवात्मया परमात्मयासी ऐक्यता करी असा सद्गुरू आहे. म्हणजे आपण ज्यांना शरण जाणार ते कशासाठी जायचं, तर जीव आणि परमात्मा यांचं ऐक्य होण्यासाठी. म्हणजे आपलं काहीतरी निश्चित चुकत आहे म्हणून आपल्याला सद्गुरूंची आवश्यकता आहे, हे उघड आहे. आपण जर योग्य मार्गावरती असतो आणि जीवामध्ये हे सामर्थ्य असतं की त्यानं स्वतःहून आत्मरूप व्हावं, तर सद्गुरूंची कधी आवश्यकताच भासली नसती. मग आपल्या चुकासुद्धा आपण पाहणं गरजेचं आहे. ही पुढची ओवी पहा. समर्थ म्हणतायत, विघडले देव आणि भक्त, जीव शिवपणे द्वैत, तया देव भक्ता एकांत करी तो सद्गुरू. म्हणजे कुठं चुकलं आहे? देव आणि भक्त, जीव आणि शिव यांचं द्वैत इथं चुकलेलं आहे. आपण पहा, व्यवहार ज्या अंगानं करतो त्याच अंगानं परमार्थ करायला जातो. माझा बाप, माझी आई, माझा मुलगा, माझं घर, माझा पैसा या दृष्टीनं व्यवहार आपण करतो. आता जेव्हा परमार्थात आपण येतो तेव्हा आपण आपली दृष्टी तशीच ठेवतो, इथे आपण चुकतो. प्रत्येक गोष्ट व्यवहारामध्ये जी घडते ती द्वैताने घडते, पण परमार्थात द्वैत चालत नाही. जो भगवंत आपण पूजत आहे, मूर्तिरूपात असेल किंवा नामाच्या रूपात असेल, त्या भगवंतामध्ये आणि आपल्यामध्ये ऐक्य आहे ही गोष्ट समजून घेऊन त्या उपासनेत राहणं गरजेचं आहे.
नुकत्याच आपण नवविधा भक्ती पाहिल्या. प्रत्येक भक्तीमध्ये ऐक्यता महत्त्वाची आहे. अर्चन, वंदन किंवा नामस्मरण, कीर्तन, भक्तिप्रकार कोणताही असो, जो भक्ती करणारा आहे, ज्याची भक्ती घडत आहे आणि ज्या माध्यमानं ती घडत आहे, ते तिन्ही एकरूपच आहे. हा भाव तिथे असणं गरजेचं आहे. नाम घेणारा नामधारक, ज्याचं नाम आहे तो नामी आणि भगवंताचं नाम याचं एकत्व असल्याशिवाय नामस्मरण भक्ती साध्य होणार नाही. म्हणजे आपल्याला नाम घेऊन आपल्या सोहम भावाशी तादात्म्य पाहून थांबायचं आहे आणि इथेच आपली चूक होते, म्हणून तिथे सद्गुरूंची आवश्यकता आहे. आता आणखी खोल जाऊन आपण याचा विचार करूया की नेमकी परमार्थामध्ये द्वैताची भानगड आली कुठून? मी आणि भगवंत एकच असताना द्वैत तिथं आलं कुठून? हा मूळ प्रश्न आहे आपल्या संस्काराचा, जीवावर झालेल्या संस्काराचा. आपण भाड्याच्या घरात राहायला जातो पहा, 4 दिवस 4 महिने झाले की आपल्या बोलण्यात येतं इथे भाड्यानं राहायला आलोय. पण त्याच 4 महिन्यांचे जेव्हा 4 वर्ष होतात किंवा 10-15 वर्ष होतात तेव्हा आपल्या बोलण्यात येतं माझ्या घरी कधी येणार? तेव्हा आपण हे विसरतो की हे आपलं नाही, भाड्याचं घर आहे. आपण कुठलंही नवीन घर बघायला जेव्हा जातो तेव्हाही पहा, असं समजूया की आपण एखाद्या घराचा व्यवहार केलेला आहे आणि ते घर आपण आपल्या मित्राला किंवा नातेवाईकांना दाखवायला चाललो आहोत. ते पहा माझं घर म्हणून आपण दाखवायला सुरुवात करतो. आता आपल्या हातून किंवा आपल्या मित्राच्या हातून काहीतरी गडबड झाली, एखाद्या विटेवरती किंवा एखाद्या भिंतीवरती खरोटा उठला तर आपण काही एवढं मानत नाही. अजून घर पूर्ण तयार झालेलं नाही आहे ना, अजून पझेशन मिळालेलं नाही आहे. पूर्ण तयार होऊन नीट स्वच्छ नेटकं घर आपल्या हातात आलं आणि त्या घरामध्ये काही खरोटा उठला की आपल्याला लगेच लागतं. आपलं मन आपल्याला सांगतं की माझ्या घरावरती खरोटा उठला आहे. म्हणजे जसा जसा संग वाढत जातो तसा तसा आपलेपणाचा भाव दृढ होत जातो, आसक्ती आणखी आणखी घट्ट होत जाते. श्री महाराज आपल्याला सांगत नाहीत का, माझेपणा आपण प्रपंचामध्ये लावला आहे, दृश्यामध्ये लावला आहे, तोच माझेपणा भगवंताकडे लावा, म्हणजे भगवंत माझा हा भाव दृढ होईल.
श्री महाराजांचं वैशिष्ट्यच हे आहे की अत्यंत गहन असं तत्त्वज्ञान श्री महाराज अत्यंत सोप्या भाषेत सांगतात. असंच आपल्या बाबतीत, आपल्या देहाच्या बाबतीत झालेलं आहे. प्रत्येक जन्मामध्ये आपल्याला वेगवेगळा देह प्राप्त झालेला आहे. दर जन्मांमध्ये मनुष्याचाच देह आहे असं नाही, पण जो कोणता देह प्राप्त झाला त्या देहाला आम्ही माझं मानलेलं आहे. देह बदलला, दुसरा देह प्राप्त झाला, पुन्हा त्याला माझा मानला. उदाहरण सांगायचं झाल्यास आत्ताच्या जन्मामध्ये एक पुरुष आहे, पुढच्या जन्मामध्ये एखादी स्त्री आहे. जसं या जन्मामध्ये येऊन या देहाला माझं मानलं, तसंच पुढच्या जन्मामध्ये स्त्री देहात येऊन त्या देहाला मी माझं मानत आहे. असं अनंत जन्म घडत गेल्यामुळं जीवावरती तो संस्कारच झालेला आहे की हा देह माझा. गंमत अशी की इथे हा संस्कार न थांबता देह माझा म्हणत म्हणत मीच देह असा भाव दृढ झालेला आहे. आता जर भगवंताबद्दल कोणी उपदेश करायला गेलं तर पहिला प्रश्न विचारला जातो की कोण भगवंत? कारण मी मुळात संस्कारांमुळे देहाला मी समजत आहे म्हणून. प्रत्यक्षतः मीच भगवंत आहे बरं का, मी देह नाही आहे. पण आता संस्कारांचा प्रभाव असा की देहाला मी माझेपण देतो आणि भगवंत कोण असं विचारतो. इथं आलं पहिलं द्वैत. म्हणजे आपण आहोतच मुळात आत्मस्वरूप, पण आपण मी आत्मा आहे या भावात नसल्यानं, मी देह आहे या भावात असल्यानं आत्मा आणि मी यामध्ये द्वैत आलं. मग जो मी आहे तो आत्मा होण्याचा प्रयत्न करू लागतो. जो मी आहे तो त्याचं मी पण जपून ठेवून देवाची भक्ती करायला जातो आणि तिथे खरी अडचण येते. मी कधी आत्मा होऊ शकत नाही, मी कधी भगवंत होऊ शकत नाही, कारण मी हाच मुळात भगवंत आहे, आत्मा आहे. ही गोष्ट सद्गुरूंकडून समजून घ्यावी लागते. अहो, वस्तू ठाईची तिथेच आहे, ती आणखी वेगळी काय तयार होणार? असं पहा, समजा आपण झोपलो आहे. आता आपण कोण आहे, स्त्री किंवा पुरुष, आपलं काय नाव आहे, हे सगळं काही आपण झोपेत विसरलो आहे. आता आपण आपणच होण्याचा प्रयत्न करतोय हे जसं शक्य नाही. गरज आहे केवळ झोपेतून जागं होण्याची. जाग आल्यानंतर आपण जे आहोत ती जाणीव आपल्यापाशी येणारच आहे. तसंच साधनेमध्ये आहे हे सद्गुरूंकडून समजून घ्यावं लागतं. देहबुद्धीची एक प्रकारे झोप आपल्याला आलेली आहे, एक प्रकारे स्वप्न आपल्याला पडलेलं आहे. त्या स्वप्नातून जागं होणं आवश्यक आहे. ते जागं सद्गुरू करतात.
जीवात्म्याचं परमात्म्याशी ऐक्य होतं म्हणजे काय, किंवा देवभक्ताचं ऐक्य होतं म्हणजे काय? ऐक्य होतं म्हणजे आपल्याला जाग येते. मुळात तिथे दोन वेगळ्या गोष्टी नाहीच आहेत हे लक्षात येतं. आपणच देव आहोत हे प्रचितीनं कळतं आणि निश्चयानं जवळ बाळगता येतं. हा मार्ग सांगण्यासाठी सद्गुरू आहेत हे अधोरेखित केलं इथं समर्थांनी. म्हणजे कोण सद्गुरू असतात आणि कोण सद्गुरू असत नाहीत हे सांगता सांगता सद्गुरू नेमकं काय करतात हे सुद्धा समर्थांनी सांगितलं. जे गणित द्वैतामुळं बिघडलेलं आहे ते गणित सुधारतात. बिघडलेले देव आणि भक्त जीवशिवपणे द्वैत, तया देवभक्ता एकांत करी तो सद्गुरू. त्याला सुंदर उपमा समर्थांनी दिली आहे. भवव्याघ्रे घालुनी उडी, गोवत्सास तडा तोडी, केली देखोनी शीघ्र सोडी, तो सद्गुरू जाणावा. गाय आणि गाईचं वासरू आहे आणि वासरू वाघानं पळवून नेलं. त्या वासराची आणि गायीची ताटातूट झाली. समर्थ म्हणतायत, सद्गुरू तो असतो जो मध्ये उडी घालतो आणि वासराला सोडवतो. हा वाघ कोण आहे? समर्थ याला भवव्याघ्र म्हणतात. हीच माया आहे, हाच भव आहे आणि हाच भ्रम आहे आणि हेच स्वप्न आहे आपल्या देहबुद्धीचं, जे आपण मगाशी पाहिलं. त्या स्वप्नाचा परिणाम असा झाला आहे की आपण आपल्या स्वरूपापासून दूर गेलो आहे. आपण जे कुणी आहोत त्यापासून आपली ताटातूट झाली आहे. काम इतकंच आहे की आपल्या स्वतःला ओळखायचं आहे. पण आपण या मायेमध्ये, या भवामध्ये इतके वाहवत गेलो आहे की आपल्याला दुसऱ्यानं सावध करायला लागतं, हाताला धरायला लागतं आणि उलट्या दिशेनं फिरवावं लागतं. सद्गुरू नेमकं हेच करतात. तिथे मध्ये येतात आणि आपल्याला जागं करून उलटं फिरवतात. आपण जे बहिर्मुख झालो आहे ते अंतर्मुख करतात आणि आपल्या स्वरूपाला सन्मुख करतात. प्राणी माया जाळी पडिले. मागच्या ओवीत ज्याला भवव्याघ्र म्हटलं त्यालाच समर्थ इथं मायाजाळ म्हणतात. प्राणी मायाजाळी पडिले, संसार दुःखे दुखवले, ऐसे जेणे मुक्त केले तो सद्गुरू जाणावा. नीट समजून घेणं आवश्यक आहे बरं का. सुरुवातीलाच समर्थांनी सांगितलं की आजार आणि अडचणी दूर करणारा सद्गुरू असत नाही, पण इथं तर ते म्हणतायत संसार दुःखातून जो मोकळा करतो, मुक्त करतो, तो सद्गुरू आहे. म्हणजे संसार दुःख समजून घेणं गरजेचं आहे. आपल्याला होणारी इजा किंवा आपल्याला होणारा त्रास म्हणजे संसार दुःख नसून जीव आत्मस्वरूपच असताना जन्माला येतो आणि पुन्हा मरून पुन्हा जन्माला येतो, या चक्रात सापडतो, हे संसार दुःख आहे.
पण अहो, आपल्याला संसार गोड वाटतो, त्याला काय करायचं? एखाद्या दारुड्याला दारू आवडते, त्यातला हा प्रकार आहे. दारू तब्येतीसाठी चांगली नाही, सगळं काही ठीक आहे, पण याला आवडते ना, त्याला काय करणार? तर आधी हे जाणून घेतलं पाहिजे की दारू कशी हानिकारक आहे. हे जसं खरं तसंच संसार हा दुःखमय आहे हे आधी समजून घेतलं पाहिजे. आणि ही समजूत सद्गुरू घालतात. त्यांच्या पायाशी बसून जेव्हा श्रवण घडतं तेव्हा साधकाच्या लक्षात येतं की आपण संसारामध्ये अडकलेलो आहोत. ज्याला आपण आयुष्य मानतो ते आयुष्य नसून आपली अडकवणूक झाली आहे, कारण आपलं मूळ स्वरूप आत्मरूप आहे. हे असं झालेलं आहे की बालपणापासून वाघानं पिंजऱ्यात असावं आणि हेच तर आयुष्य असतं असा समज करून घ्यावा. त्याची जागा मुक्त मोकळ्या अशा जंगलामध्ये आहे. वासना नदी महापुरी प्राणी बुडता ग्लानी करी, तेथे उडी घालूनी तारी तो सद्गुरू जाणावा. आणखी एक व्याख्या समर्थांनी पुढे मांडली. ज्याला आधी भवव्याघ्र ते म्हणाले, नंतर मायाजाळ म्हणाले, त्यालाच वासना नदी महापूर असं ते म्हणत आहेत. त्यांना हेच सांगायचं आहे की या सगळ्या महापुरामध्ये उडी घालून ते शिष्याला बाहेर काढतात. किंबहुना असं जो बाहेर काढतो तो सद्गुरू असतो, अन्य कुणीही सद्गुरू असत नाही. इथे अडचण अशी आहे की महापूरही सूक्ष्म आहे, महापुरामध्ये अडकलेला जीवही सूक्ष्म आहे. त्यामुळे तिथून बाहेर पडणं सामान्य गोष्ट नाही. जर एखादी वस्तू महापुरात पडली, अगदी चारचाकी गाडी पडली, तरी ती गाडी दृश्य आहे, महापूर दृश्य आहे, तिला ओढून बाहेर काढता येईलही. पण हा जो अदृश्य महापूर आहे त्याचं काय करणार? त्यात आपण कसे अडकलो हे जीवालाही कळत नाही आणि तो आणखी अडकत जातो. आपली अडकवणूक होत आहे असं जीवाला समजत असतं तर तो अडकलाच नसता. याचा अर्थ त्याच्या नकळत तो अडकला जातो आणि हे अडकणं त्याचं केवळ आणि केवळ देहासक्तीमुळं होतं. आपण आपल्या देहाला मी मानलं की देहसंबंधानं जे काही घडतं ते माझं घडतं, जे काही होतं ते माझं होतं, जे काही मिळवलं जातं ते माझं असतं आणि जे काही गमावलं जातं तेही माझंच जातं. या माझेपणामुळे आपली वासना दृश्यामध्ये अडकून राहते. दृश्याचा निरोप मृत्यूसमयी घ्यावा लागतो. देह कुणाचाही कायमस्वरूपी टिकत नाही. पण वासनेचं काय करायचं? वासना अदृश्य रूपानं राहते. ते म्हणत नाहीत का, 80-90 वर्षांची आजी होऊन बाई मरते, पण तिची वासना तिच्या माहेरच्या नथीमध्ये असते. ती नथ कुणी सांभाळून ठेवावी बुवा असं मरते समयीही तिला वाटत राहतं.
असं माणसाच्या जीवनाचं तंत्र आहे, वासनेचं तंत्र आहे. मृत्यूनंतर दृश्यातून आपण बाजूला होतो, पण दृश्यात अडकलेली वासना तशीच राहते. ती वासना पुन्हा जन्माला कारण ठरते. अशा पद्धतीचा हा वासनेचा महापूर आहे. वासना ही काही स्थूल वस्तू नसल्यामुळं तिला वृद्धत्व नाही, ती कायम नवीन आहे आणि कायम तरुण आहे. वय कितीही झालं तरी जे पाणी तरुणपणी तोंडाला सुटत होतं तसंच पाणी म्हातारपणीही तोंडाला सुटतं. वासना मरत नाही, तरुण राहते. तर त्यातून बाहेर काढण्यासाठी तितकाच जालिम उपाय करावा लागतो आणि म्हणून तिथे सद्गुरूंची शक्ती लागते. समर्थ सांगतायत, अशा वासनेच्या महापुरात सद्गुरू उडी घालतो आणि शिष्याला तारतो. तारतो म्हणजे तरण्यासाठीचा उपाय शिष्याला देतो, अनुग्रह देतो, शक्ती संक्रमण करतो. साधना त्याची त्यालाच करायची आहे. होडी जरी पार करण्यासाठी मिळाली तरी वल्हवावी लागते. होडीत नुसतं बसून पलीकडे जात नाही. तसं साधन मिळाल्यानंतर ते करावं लागतं. गर्भवासाती साकडी, इच्छा बंधनाची बेडी, ज्ञान देऊन शीघ्र तोडी तो सद्गुरू स्वामी. हेच आपण आत्ता पाहिलं की इच्छा आणि बंधनांची बेडी पायात अडकलेली आहे जीवाच्या, म्हणजेच वासना अडकलेली आहे. त्यातून बाहेर येण्यासाठी पहिल्यांदा तत्त्वज्ञानाचा उपदेश करावा लागतो, निरूपण करावं लागतं. ते निरूपण शिष्यानं तन्मयतेनं ऐकावं लागतं. श्रवणच जर केलं नाही तर आपण अडकून आहोत ही तथ्यता शिष्याच्या लक्षातच येणार नाही. जर आपण अडकून आहोत हे नीट कळलंच नाही तर उपाय म्हणून जी साधना दिली आहे ती साधनाही नीट केली जात नाही. हे सगळं काही सद्गुरू करतात. शिष्याला सांगतात की तो कसा अडकलेला आहे आणि त्याला स्वरूप स्थितीकडे घेऊन जातात. फोडून शब्दाचे अंतर, वस्तू दाखवी निजसार, तोची गुरु माहेर अनाथांचे. म्हणजे वेद, उपनिषदे यांचं नीट ज्ञान किंवा त्यांचं नीट अंतरंग शिष्याला ते दाखवून देतात. हा एक त्याचा अर्थ झाला. पण शब्दांचा अंतर फोडतात म्हणजेच शिष्याला त्याच्या मनापलीकडे जायला शिकवतात. शब्द म्हणजेच मन आहे बरं का. शब्द म्हणजेच सगळा कल्लोळ आहे, सगळा गोंधळ आहे आणि हा गोंधळ मनाच्या पातळीवरती आहे. विचार म्हणजे शब्दांचाच गोंधळ आहे. शब्द नाहीत असा विचारच अस्तित्वात असत नाही. सद्गुरू या शब्दांच्या पलीकडं कसं जायचं ते शिष्याला शिकवतात. समर्थ म्हणतायत, जीव एक देसी बापुडे, तयास ब्रह्मची खरी रोकडे, फेडी संसार साकडे वचन मात्रे.
जीवाचे हाल असतात कारण जीव स्वतःला जीव समजत असतो, म्हणून त्याचा हा भ्रम सद्गुरू घालवतात, त्याला साक्षात ब्रह्मच करतात. ब्रह्म करतात म्हणण्यापेक्षा तो ब्रह्मच असतो त्याबद्दलचा उपदेश त्याला ते देतात. इथं जे समर्थ म्हणतायत ना, फेडी संसार साकडे, याचाच अर्थ जीवाची जी पुनरावृत्ती होते जीवभावामुळं, ते त्याचं संसार साकडं सद्गुरू समाप्त करतात. कशानं? तर वचन मात्रे, हे सांगून की ते ब्रह्मच तू आहेस. तत्वम असी हेच त्यांचं वचन आहे, जे दृढ धरून जीव ब्रह्मरूप होऊन जातो. पण हे वचन अस्तित्वात आहेच की. आत्ता आपण निरूपणात ऐकलं, पुस्तकांमध्ये पण आहे, पण ते सद्गुरूंकडून जेव्हा येतं तेव्हा ते गुरुप्रचितीतून येतं. गुरुप्रचितीमध्ये आत्मप्रचितीचं बळ असतं. शिष्य जो त्या अनुभवामध्ये नाही तो त्या अनुभवात सद्गुरूंच्या सामर्थ्यानं शिरतो, सद्गुरूंच्या कृपेनं शिरतो. सद्गुरू शिष्याला शिकवतात की त्या आत्मभावामध्ये टिकून कसं राहायचं, त्याचा निश्चय कसा जवळ बाळगायचा. आणि एकदा निश्चय दृढ झाला की जसं झोपेतून जाग आल्यानंतर स्वप्न खोटं ठरतं, तसा जीवभाव निघून जाऊन ब्रह्मभाव प्रगट होतो. पुढेही पुष्कळ प्रकारांनी समर्थांनी गुरुलक्षणं सांगितली आहेत. या समासाची उजळणी पाहताना आपण तो भाग आता यथावकाश पाहूया. आज निरूपण सेवेला इथेच विराम देतो. जानकी जीवनस्मरण जय जय राम.